अशी एक जागा तयार असते खोडांच्यात. हे जे झाड आहे त्या झाडामध्ये हे बघा, हे असं उंच जुनं झाड आहे आणि या झाडामध्ये काय होतं, मधमाशा अशा अशा ठिकाणी येऊन आपलं घर करून बसतात. वाऱ्यात पावसाळ्यात ते पडलेलं आहे वाऱ्यामुळं आणि आता हे कुजायला लागलंय. हे बघा कसं कुजायला लागलंय. हे असं कुजून त्याला वाळवी आणि माती सगळं बायो डायव्हर्सिटीचा हा एक भाग आहे. हे बघा. रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण जवळजवळ एक 10 किलोमीटर, 8, 9, 10 किलोमीटर आपण फॉरेस्टमध्ये आलो आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगेत. आणि अशा ठिकाणी जी मधमाशा अशा ठिकाणी ज्या बसतात, ही जुनी झाडं आहेत आणि अशा ठिकाणी मधमाशा बसतात आणि या मधमाशा पण याच्यात बसलेल्या. आज आपण ते बघायला आलो होतो. एक 15 दिवसापूर्वी पेट्या ठेवल्या होत्या आणि 15 दिवसापूर्वी ज्या पेट्या ठेवल्या त्या आपण बघायला तपासायला आलो होतो. तपासायला येतानाच अचानक आम्हाला एक सरपटोळ दिसला. तर अशा पद्धतीनं याच्यात काय बसलेलं नाही आहे. पायपीट आज फुकट झालेली आहे अगदी. पण येताना जी धमाल मजा आली ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आपली ही पेटी आहे, तर अशाच आपल्या आपण पेट्या टाकलेल्या आहेत. तर HYD म्हणजे हरीश यशवंत देसाई आणि 25 नंबरची पेटी म्हणजे 25 पेट्यातली 7 नंबरची पेटी असं त्याची खूण आहे. तर अशा पद्धतीनं येताना जी धमाल मजा आलेली आहे ती तुम्हाला पाहायला मिळेल. चला, जाता जाता आम्हाला आता जंगलातली जे वानर असतात त्यांचं दर्शन झालं आहे. तुम्हाला काय पाहायला मिळाले तर बघा, अगदी झाडावरनं उड्या मारायला लागलेत, अगदी लक्षात येईल तुमच्या. आता हे बघा, अगदी काळ्या कलरचे वानर आहेत. आता आमची नजर ह्याला म्हणतात पोसवे, दिसतात काय बघा तुम्हाला. अगदी 2, 3, 4 बसलेले आहेत. इथे जवळजवळ एक 2, 4, 5 आहेत बसलेले आहेत. तर हे हिरव्या कलरचे असतात, हे कलर बदलतात जसा जसा आपला निसर्गाचा कलर होतो तसा हे पावसाळ्या उन्हाळ्याच्या शेवटी शेवटी यांना तांबूस कलर येतो आणि ज्यावेळी हिरवा निसर्ग असतो त्यावेळी हा हिरव्या कलरमध्ये लपून राहतात. सहजासहजी लोकांच्या दृष्टीला पडत नाहीत हे. असा कलर बदलण्याचा यांच्याकडं एक गुणधर्म आहे. तुमच्याकडे ह्याला तुमच्या भागात काय म्हणतात कमेंट करायला विसरू नका.
ही सरपटोळ आहे, तिचं दर्शन झालंय. बघा, अगदी सरपटोळ अगदी डोलात बसलेली आहे त्या काठीवर. काय नेमकं करायला ती थांबलेली आहे, बराच वेळ झाला. काहीतरी अन्नाच्या शोधात आहे, अन्न काहीतरी खायला मिळेल या शोधात आहे ती. तर अगदी हिरवीगार छान आणि दिसायला खूप सुंदर. आणि ही ज्यावेळी हिरव्या झाडांच्यावर राहते त्यावेळी ती आपल्याला ओळखता पण येत नाही आहे अशी ही सरपटोळ. तुमच्या भागात या सरपटोळला काय म्हणतात ते बाकी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. निमविषारी साप आहे हा. या सापामुळं माणूस दगावत नाही आहे, फक्त त्याला सूज किंवा असह्य वेदना होतात. अशी ही सरपटोळ अगदी धमाल छान मजा आली हे बघण्यासाठी. अगदी एवढा वेळ ती एका जागेवर बसून आहे. बघा छान, बराच वेळ कदाचित ती बसून आहे ह्या जाग्यावर, काहीतरी शोधात आहे. आणि जाता जाता आम्हाला ती दिसली. चला तर आता मग पुढच्या वाटेला आपण तिला तसंच, तिचं स्वातंत्र्य आहे तिचं, तिला तसंच राहू देत. आपण चला आता पुढं निघू. रस्ता चुकलोय, पेटीपर्यंत अजून पोहोचायचा आहे. तर हे बघा, ही अशी जी जुनी झाडं असतात फॉरेस्टमध्ये जी पडलेली असतात आणि ही अशी काय होतात की कुजतात आणि एक चांगल्या पद्धतीचं बायोमास तयार होतं. हे बघा आता हे झाड केवढं प्रचंड झाड वाऱ्यात पावसाळ्यात ते पडलेलं आहे वाऱ्यामुळं, आणि आता हे कुजायला लागलंय. हे बघा कसं कुजायला लागलंय. हे असं कुजून त्याला वाळवी आणि माती सगळं बायोडायव्हर्सिटीचा हा एक भाग आहे. हे बघा, तर आता हे झाड कुजून याचं चांगलं बायोमास मातीशी एकरूप होऊन बायोमास तयार होतं आणि हेच बायोमास पाण्याबरोबर पसरून वाहत जाऊन इतर वनस्पतींना एक चांगली खुराक मिळते. कारण का जंगलात काय ह्या वनस्पतींना कोणी खत पाणी घालत नाही आहे. तर अशा पद्धतीचं एक चांगलं बायोमास तयार होतं आणि ही बायोडायव्हर्सिटीचा एक चांगला भाग आहे. आणि या जंगलात जी काय फुलं येतात आता, तर हे अंजनीचं तुम्हाला झाड दाखवतो. तर हे अंजनीचं झाड आहे. तर याला आता वरती थोडं कळ्या फुलं आलेले आहेत, पण ते आता आपल्याला अशी दिसणार नाहीत, वरून उंचावरून बघायला लागतील. तर रानपेरी फुललेली आहे आणि ही सगळी जंगलातली जी जंगलातली काही जी धनसंपदा आहे, या धनसंपदेच्या माध्यमातून जी फुलं येतात या जंगलात, त्या अगदी बिना खताची झाडं आणि निसर्गानं दिलेलं ही जी काय आरोग्य धनसंपदा आहे, तर त्याच्यासाठी आरोग्यासाठी लागणारा जो मध, ज्याला संजीवनी म्हटलं जातं, तर अशा ह्या झाडांच्या फुलांना काय होतं, त्यांच्यातला जो मकरंद गोळा करतात, त्यामुळे याला आपण ऑर्गॅनिक म्हणतो. आणि ह्या ऑर्गॅनिक मधाचं जे ऑर्गॅनिक मध जो सेंद्रिय मध म्हणून एक चांगलं आरोग्य त्याच्या सेवनामुळं मिळतं. तर अशा पद्धतीने आता ही एक पायरीचं झाड आहे, अशात जर ढोलीतनी म्हणजे छोटे छोटे होल असतात, अशा ठिकाणी मधमाशा काय करतात, आपलं घर करतात. तर आता रस्ता थोडा आम्ही आलोय रस्त्यावर, आता थोडं म्हणजे थोडा रस्ता आम्हाला हा बघा मिळाला आहे. रस्ता चुकलेलो असं थोडं भटकत गेल्यामुळं अगदी भूक तर जोरात लागलेली आहे. आता पेटीपर्यंत आम्ही पोहोचतोय पेटीपर्यंत. आणि आपल्याला पेटीमध्ये माशा बसलेल्या आहेत की नाहीत ते आपल्याला पाहायचं आहे. चला तर मग चला, आपण आता जंगलात आतमध्ये खोलवर जंगलात आतमध्ये एक पेटी ठेवलेली आहे आणि ती पेटी वाट काढत काढत शोधत निघालोय. घनदाट जंगल आहे. सह्याद्री पर्वतरांगेतलं हे बऱ्यापैकी गावापासून 7-8 किलोमीटरवर आलो आहे मी. आणि असं जंगल, जंगलामध्ये आमचे मित्र आहेत. वाट काढत काढत मागच्या 2 आठवड्यापूर्वी आम्ही पेटी ठेवली होती आणि ह्या पेटीमध्ये काय होतं की इकडं जी पलायन केल्यानंतर जी फुल इकडं आता आलेलं आहे रानपेरीव, तर त्याच्यासाठी माशा काय करतात, पलायन करतात. आणि जर चुकून ते कधीकधी ज्या ठिकाणी मधमाशा बसतात अशा ठिकाणी आपण पेटी ठेवतो. त्याचा फायदा काय होतो की कधीकधी जुनी राणी माशी असेल तर ती काय करते, पेटीत बसते. त्यामुळं मध आपल्याला संकलनाचं सोपं होतं. किंवा मग आयती वसाहत पेटीत येऊन बसल्यामुळं आपल्याला जी रिस्क असते, जी आपण वसाहत जी झाडाच्या खोडात किंवा अशा ठिकाणी जी बसलेली असते ती काढून 2-2.5 तास 2-3 तास लागतात त्याला, आणि ती परत राहण्याचे चान्सेस कमी असतात. मग अशा परिस्थितीत काय होतं, डायरेक्ट जर ती पेटीत बसली तर ती पेटीत अगदी चांगल्या पद्धतीनं काय करते, मधाचं काम चालू करते आणि तिथं ती राहते अगदी व्यवस्थित. तर अशी ही आपण आता पेटी इकडे ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने. तर याच्यात कसं असतं की आपल्याला ही पेटी आहे, ह्या पेटीमध्ये हे गेट असतं आणि हे असं गेट आपण लावलेलं आहे याला. पण गेट लावून एक काठी ठेवलेली असते अशी, कारण का राणी माशी ही जी होलं आहेत ह्या रेग्युलर माशा ज्या कामकरी माशा आहेत त्यांच्यासाठी साईजच्या असतात ही होलं. यांचे जे दरवाजे छोटे छोटे ठेवलेले आहेत ते याच्यातून माशा काय करतात, वाहतूक करतात, येणं जाणं करतात. तर अशा पद्धतीनं ही राणी माशीसाठी ही थोडीशी उंच जागा, कारण का मोठं होल ठेवलेलं असतं. राणी माशी आतमध्ये जर गेली तरच ती वसाहत त्यात टिकणार आहे. तर आपली ही 7 नंबरची पेटी आहे आणि अशा पद्धतीनं इथं त्याची ढोल आहे. म्हणजे यात काय होतं, ही जागा आहे जी अगदी बरेचशी लोकांनी इथं अशा पेट्या ठेवून भरलेली आहेत आणि ही त्याची जागा त्यानं अशी एक जागा तयार असते खोडांच्यात. हे जे झाड आहे त्या झाडामध्ये हे बघा, हे असं उंच जुनं झाड आहे आणि या झाडामध्ये काय होतं, मधमाशा अशा अशा ठिकाणी येऊन आपलं घर करून बसतात. तर अशा ठिकाणी समजा जर ती इथे येऊन बसलं तर आपल्याला ते काढावं लागतं आणि पेटीत भरावं लागतं. तर अशा पद्धतीनं आपण आलेलो आहे. पण याच्यामध्ये काय माशा बसलेल्या नाहीत, अजून वसाहत आलेली नाही आहे. एक कुटुंब आपलं उदरनिर्वाह करतं आणि जो मध साठवून ठेवतं वर्षाची पोटगी म्हणून, आणि तो मध आपण काय करतो, आपण कशा पद्धतीनं तो चोरतो. थोडक्यात सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मध व्यवसाय जो इथून पुढं काळाची गरज आहे, जो रोजगार निर्मिती जी होऊ शकते, ज्या आपल्या इकडच्या ज्या ग्रामीण भागातली जे काही युवक आहेत त्यांना एक चांगला रोजगार निर्मिती होऊ शकते, याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहे. चला तर मग पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.